शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी दादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ न्हावरे येथील सभेतील जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दौलत नाना शितोडे यांचे भाषण. CT India News साठी शिरूर प्रतिनिधी एकनाथ थोरातसह पत्रकार पावलस गवई.
आदरणीय भाऊ परवा फोन केल्यानंतर, भाऊंना काल फोन केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला भाऊंनी या ठिकाणी तारीख दिली. असे दरेकर भाऊ आणि खऱ्या अर्थानं भाऊंकरता या ठिकाणी शिवाजी महाराज की येळकोट येळकोट. आज या शिरूर लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी परवा दिवशी खासदार साहेबांना फोन करून आपण एक सभा आयोजित करायची ठरवलं आणि आज या ठिकाणी आपण सभा घेतोय. आढळराव दादाच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलात. या ठिकाणी बहुजन समाजाच्या डोक्यावरती, बहुजन समाजामध्ये 18 पगड जाती आहेत, मग तो मराठी समाज सुद्धा येतो. ह्या सर्व समाजाच्या गरीब कुटुंब जे आहेत त्या सर्वांच्या डोक्यावर.